नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपले चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 1 सप्टेंबर 2024. तर आजमध्ये तुम्हाला काय कोणत्या न्यूज ज्या आहेत चालू घडामोडीच्या वाचायच्या आहेत, तर त्याच्या संदर्भामध्ये आपला हा टार्गेटचा व्हिडिओ असेल. हे जे टार्गेट आहे ते कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024मध्ये जे कोणी देणार असतील आणि जे कोणी 2025मध्ये कंबाईन राज्यसेवेची परीक्षा देणार असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. म्हणजे ॲटलिस्ट कोणकोणत्या न्यूज झालेल्या आहेत या 2024मध्ये तितकं तरी तुम्हाला टार्गेटच्या माध्यमातून जे आहे ते तुम्हाला समजून जाणार आहे. आणि प्लस ते जर तुम्ही सोर्सेस वापरले तर तुमची परिपूर्ण तयारी जी आहे ते टार्गेट सिरीजच्या माध्यमातून तुमची होणार आहे. प्लस याच्यावरती आपले लेक्चरसुद्धा लवकरच येणार आहेत, तर त्याच्यामुळे चॅनल सर्वांना जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला. इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, जे कोणी परीक्षा देणार असेल त्यांनी पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या, कारण चालू घडामोडीचा विषय जो आहे हा अत्यंत विस्तृत असा विषय आहे. एका आठवड्यामध्ये हा होणारा विषय नाही आहे, कमीत कमी 1.5 वर्षाचं current affairs आपल्याला करून जाणं गरजेचं राहणार आहे. तर बघा, आपला चालू घडामोडीचा जो टार्गेटचा कालावधी आहे, आता पाठीमागचा महिना तर आपला कंप्लीट गेलेला आहे. पाठीमागच्या महिन्यामध्ये आपलं टार्गेट होतं जानेवारी 2024 ते जून 2024चं, मात्र अजून इतका सिलेबस वास्ट असल्यामुळं आपण हा कालावधी जो आहे तो एक्सटेंड करतोय 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024 पर्यंत जे आहे हे जानेवारी 2024 ते जून 2024 मधल्या ज्या काही चालू घडामोडी झालेल्या असतील त्या आपल्याला क्लिअर आउट ह्या टार्गेट सिरीजच्या माध्यमातून क्लिअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, जर याच्या आधी सुद्धा जर लवकर आपले संपले, ते सप्टेंबरच्या आत जर हे सगळे संपले तर आपण मग पाठीमागचे जे आहेत ते जे जून 2023 ते डिसेंबर 2023 ची सिरीज चालू करून घेणार आहे, जेणेकरून एक ॲटलिस्ट एक वर्षभराचं करंट अफेअर जे आहे ते तुमचं टार्गेट सिरीजच्या माध्यमातून तुमचं पूर्ण करून आपल्या चॅनलवरती द्यायचा प्रयत्न राहणार आहे. यासाठी सोर्सेस आपण वापरणार आहोत. सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33 वा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परिक्रमाचं मासिक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे फेब्रुवारी ते जुलै 2024चं. त्याच्यानंतर JK टुडेच्या MCQच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचं आहे जानेवारी 2024 ते जून 2024च्या. तर ह्या PDF ज्या आहेत त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पाहायला मिळेल. कंप्लीटली 1.5 वर्षाच्या JK टुडेच्या MCQच्या PDF available आहेत, सर्वांनी नक्कीच घ्या, अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे करंट अफेअरसाठी. तर हे 3 सोर्सेस करंट अफेअरसाठी इनफ झाले. आई याची हेच करायचे, हेच वाचायचं आणि याची सारखी उजळणी जी आहे ते तुम्हाला करायची आहे. दररोज तुम्हाला करंट अफेअरसाठी एक तास कमीत कमी जे आहे ते कमीत कमी 1 तास आणि मिडल जर गेला तर 1.5 तास आणि जास्तीत जास्त 2 तास तुम्हाला इथं वेळ जो आहे तो तुम्हाला करंट अफेअरसाठी द्यायचा आहे. ठीक आहे, मात्र आता सध्या तरी इनिशियल स्टेजला 1 ते 1.5 तास तुम्ही इतका वेळ दिला तरी चालेल. एक्झाम जशी देईल तसं तुम्ही इथं कालावधी जो आहे तो तुमचा वाढवू शकता. ठीक आहे, कारण सिलेबस वास्ट आहे आणि आपल्याला इतकाच वेळ ह्या करंट अफेअरच्या विषयासाठी देणं गरजेचं आहे, कारण इतर सुद्धा विषय आपल्याला जे आहेत ते स्टेप बाय स्टेप करायचे असतात. ओके, त्याच्यानंतर बघा आता तुम्हाला आज काय वाचायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडचा अंक 32 मधून ऑलरेडी प्रमुख नेमणुका ज्या आहेत ते चॅप्टर जो आहे तो संपलाय. आता सिम्प्लिफाईडचा अंक 33 वा घ्यायचा आणि याच्यामधून ज्या प्रमुख नेमणुका झालेल्या आहेत तर त्यांची माहिती जी आहे ती तुम्हाला वाचायची आहे. तर ह्या काही व्यक्ती आहेत त्यांची नेमणूक एक्झॅक्टली कुठे कुठे झालेली आहे हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा नावं सांगतो. किशोर मकवाना NCSC चे अध्यक्ष, पुतीन पाचव्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष, दिनेश कुमार त्रिपाठी नौदल प्रमुख, AYV Krishna, N Venugopal, Jagjit Pavadia, Kristalina Georgieva आणि शायनी विल्सन. तर यांचं थोडंसं विस्तृतमध्ये विश्लेषण जे आहे ते पुस्तकामध्ये केलेलं आहे सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मध्ये. ओके, त्याच्यानंतर संक्षिप्त नेमणुका डायरेक्ट वाचायला घ्या. त्याच्यामध्ये बघा कमल किशोर सोन Rakesh Mohan Joshi, Halla Tomasdottir, Ruchira Kamboj, Vijaya Bharti Sayani, Claudia Sheinbaum, Pradeep Kumar Tripathi, doctor Emmanuel Sobraon, Apurva Chandra आणि गीतनास नौसेदा. तर या काही संक्षिप्त नेमणूक आहेत, अजून याच्यामध्ये भरपूर आहेत, पण आजच्या दिवसापुरतं तरी इतकं तुम्ही वाचून काढणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे व्यवस्थित यांची नावं वाचून घ्या, स्क्रीनशॉट करून घ्या किंवा तुम्ही नोट डाऊन करत चला आणि इंडेक्स बनवा याची आणि वाचल्यानंतर टिकमार्क करत चला की बाबा हे आपण एकदा तरी वाचलेलं आहे असं तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल, म्हणजे तुम्ही स्वतःचे प्रामाणिक राहाल. त्याच्यानंतर पुढं परिक्रमाचं मासिक घ्यायचं. आता तिन्ही मासिक ॲट ए टाइम संपवायचे आहेत आपल्याला महाराष्ट्राच्या चॅप्टरशी रिलेटेड. ठीक आहे, परिक्रमाचं मासिक घ्या मे 2024चं, त्याच्यामध्ये महाराष्ट्र हा चॅप्टर ओपन करा आणि त्याच्यामध्ये बघा राज्यातील नदी प्रदूषण, हे जास्त मोठे नाही, 2 पेजेसचेच आहेत हार्डली, 2 ते 3 पेजेस असतील. राज्यातील नदी प्रदूषण, राज्यातील शिक्षकांना पेहराव संहिता, डॉक्टर सायरस पूनावाला यांना चिरमुले पुरस्कार प्रदान, मराठवाड्यात भूकंपाचे धक्के, रिश्टर स्केलवर 4.5 ची नोंद, सासू सासऱ्यांसाठी विवाहितेला बेघर करणे अयोग्य, मुंबई उच्च न्यायालय, डॉक्टर विजय भटकर यांना पुण्यभूषण पुरस्कार जाहीर, राज्यात अपंगाच्या सर्वेक्षणाला 30 वर्षानंतर मिळाला मुहूर्त आणि राज्यात सर्वाधिक मतदार पुणे जिल्ह्यात. ठीक आहे, तर हे व्यवस्थित पॉईंट जे आहेत हे मे 2024च्या महाराष्ट्र या चॅप्टरमधून व्यवस्थित वाचून घ्या. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं जून 2024 आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र हा जो चॅप्टर आहे ह्याच्यामध्ये ह्या पॉईंट वाचून घ्या. एक म्हणजे सावंतवाडी दोडामार्ग कॉरिडॉर पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील घोषित करण्याचे आदेश, घाटकोपर दुर्घटना, वस्तू व सेवा कर संकलनात महाराष्ट्राचा उच्चांक 3 लक्ष कोटींचा टप्पा पार, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परिषद महाराष्ट्रातील 57 अधिक उमेदवार यशस्वी, साहित्यिक वसंत केशव पाटील यांचे निधन आणि सुरजित पातर यांची माहिती जी आहे ती तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची. हे जून 2024च्या परिक्रमाच्या मासिकामध्ये तुम्हाला मिळेल, तर हे वाचून घ्या. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं जुलै 2024, त्याच्यामध्ये महाराष्ट्र चॅप्टर ओपन करा, त्याच्यामध्ये डोंबिवली बॉयलर स्फोट दुर्घटना, पुण्यातील पोर्श मोटार अपघात प्रकरण आणि रेवस रेड्डी सागरी किनारा मार्ग प्रकल्प, रेवस रेड्डी सागरी किनारा मार्ग प्रकल्प, 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी भाषेची सक्ती नाही, राज्याच्या अभ्यासक्रम आराखड्यातील मनुस्मृतीच्या उल्लेखाबाबत वाद, विठ्ठल मंदिराच्या तळघरात सापडल्या मूर्ती, हिंजवडी IT पार्कमधून कंपन्यांचे स्थलांतर आणि घाटकोपर दुर्घटनेच्या चौकशी करण्यासाठी दिलीप भोसले समिती. तर हे जे काही पॉईंट्स आहेत हे जुलै 2024च्या परिक्रमाच्या मासिकामध्ये महाराष्ट्र चॅप्टरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे व्यवस्थित तिन्हीच्या तिन्ही मासिकामधलं महाराष्ट्र जो घटक आहे हा व्यवस्थित तुम्ही वाचून काढा. मोठे पेजेस नाही, ते 6 ते 7 पेजेस असतील, व्यवस्थित बसला तर हे सगळं तुमचं एकदा वाचून पूर्ण होऊन जाईल. म्हणजे महाराष्ट्र जो आहे हा आपण टार्गेट जो चॅप्टर ठरवलेला आहे तो कम्प्लिटली तुमचा 6 महिन्याचा क्लिअर इथं होऊन जातोय. उद्यापासून दुसरा चॅप्टर आपण यातला चालू करणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर GK टुडेच्या ज्या PDF आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत तर त्या जानेवारी 2024 पासून जून 2024च्या PDF तुमच्याकडे असू दे, ह्या सगळ्या PDF तुम्ही घ्या. यामधून दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. हे MCQच्या PDF आहेत, महत्त्वाचे आहेत. जर प्रश्न डायरेक्ट आला तर विदिन 2 सेकंद सुद्धा तुम्हाला लागणार नाही उत्तर शोधायला, त्याच्यामुळे ह्या PDF सगळ्यांच्याकडे असणं गरजेचे आहेत. सिम्प्लिफाईड, परिक्रमा आणि GK टुडेचे PDF इतकं जरी तुम्ही केलं तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोर अतिशय चांगला येणार आहे. त्याच्यामुळे कुणीही PDF जे आहे ते मिसआउट करू नका. आणि ह्या मराठीमध्ये बनवलेले आहेत, अत्यंत कमी रेट आपण याच्यासाठी ठेवलेला आहे. तर दररोज तुम्हाला यातून 25 ते 30 प्रश्न तुम्हाला न चुकता सोडवायचे आहेत आणि वाचायचे आहेत आणि पाठ करून ठेवा. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेला पाहायला मिळेल, तिथून तुम्ही जाऊन या नक्कीच PDF जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर नक्की चॅनल जे आहे ते आपलं सबस्क्राईब करून ठेवा सर्वांनी, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.